नमस्कार मित्रांनो, अखेर पंकजा मुंडे मोठ्या फरकाने विजयी, वरळीपासून तर परळीपर्यंत जल्लोष. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीतील पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांचं राजकारण कसं असेल अशी चर्चा सुरू होती. पंकजा मुंडे यांचं राजकारण संपलं का असंही दबक्या आवाजात म्हटलं जात होतं. पण भाजपने पंकजा मुंडे यांचा विधान परिषदेचं तिकीट दिलं, त्यामुळे पंकजा मुंडे पुन्हा राज्याच्या राजकारणात सक्रिय राहण्याचे संकेत मिळाले. आधी विधानसभा आणि नंतर लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अखेर भाजप नेते पंकजा मुंडे यांचं विधान परिषद पोहोचले आहे. पंकजा मुंडे यांचं विधान परिषदेच्या निवडणुकीत विजयी झाला आहे. पंकजा मुंडे यांनी विजयासाठी आवश्यक कोट्यापेक्षा जास्त मते घेऊन विजय मिळवला आहे. पंकजा मुंडे विजयी झाल्याने वरळीपासून तर परळीपर्यंत जल्लोष करण्यात येत आहे. पंकजा मुंडे या विधान परिषदेवर निवडून आल्याने त्यांनी मंत्री होणार का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज मतदान झालं. बारा उमेदवार रिंगणात असल्याने विधान परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. या निवडणुकीत काय होणार अशी चर्चा होती. खास करून सतत पराभवाचा सामना करावा लागणाऱ्या पंकजा मुंडे यांचं काय होणार अशी चर्चा सुद्धा सुरू होती. संध्याकाळी पावणे सहाच्या दरम्यान मतमोजणी सुरुवात झाली. पंकजा मुंडे यांनी विजयासाठी निर्धारित करण्यात आलेल्या कोट्यांपेक्षा अधिक मते घेऊन विजय मिळवला आहे. विजयांसाठी तेवीस मते आवश्यक होती, पण पंकजा मुंडे यांनी सव्वीस मते मिळवली आहेत. त्यांनी आता अतिरिक्त मते घेतली आहेत. त्यामुळे अखेर पंकजा मुंडे यांचं संसदीय राजकारणात प्रवेश झाला आहे. यानंतर थोडीशी धाकधूक वाढली, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पंकजा मुंडे यांनी पहिल्या पसंतीच्या मतमोजणीत आधी एक, नंतर सहा नंबर आणि नंतर सात आणि दहा मते मिळवली. संद गतीने पंकजा मुंडे यांची मते वाढत असल्याने धाकधूक वाढली होती. त्यामुळे पंकजा मुंडे समर्थकांचे चेहरे चिन्ह झाले होते. पण पंकजा मुंडे यांनी मतांचा आवश्यक कोटा पूर्ण करून विजय मिळवताच सर्वांचे चेहरे खुलले आणि त्यानंतर जल्लोषाला सुरुवात. पंकजा मुंडे यांचा विजय झाल्याचंच कळताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. वरळी या त्यांच्या मुंबईतील निवासस्थानापासून परळीपर्यंत जल्लोष करण्यात आला. पंकजा मुंडे यांचं समर्थकांना मोठा जल्लोष करत आनंद व्यक्त केला आहे. पंकजा मुंडे यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं नव्हतं, मात्र त्यांना राष्ट्रीय राजकारणात संधी देण्यात आली होती. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी लोकसभा निवडणुकीचं तिकीटही देण्यात आले, पण या निवडणुकीतही त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं राजकीय करिअर धोक्यात असल्याची चर्चा सुरू होती. पण पक्ष नेतृत्वाने पंकजा मुंडे यांना थेट विधान परिषदेचं तिकीट देऊन सर्वांनाच आश्चर्यचकित धक्का दिला. त्यामुळे पंकजा मुंडे यांना पुन्हा राजकारणाच्या मुख्य प्रवाहात घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.